स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पन्नास टक्के आरक्षणाच्या आत घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला आदेश. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक अचानक बसस्थानकावर, अस्वच्छतेमुळे नाराजी, सोलापूरचे आगार व्यवस्थापक निलंबित. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा सोलापूर जिल्ह्यातील निवडणुकांवर कोणताही परिणाम नाही, जिल्हाधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. आणि उच्चस्तरीय समितीची मंजुरी मिळताच सोलापूरच्या IT पार्कचं काम सुरू होणार. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडण्याच्या आक्षेपावर काल सुनावणी झाली. या सुनावणीत निवडणुकांना कोणत्याही प्रकारची स्थगिती दिली नाही. हे प्रकरण तीन न्यायाधीशांकडे सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला असून यापुढील सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे. दरम्यान सध्या होऊ घातलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदेच्या निवडणुका ह्या ठरलेल्या वेळेतच होणार आहेत. पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका मात्र न्यायालयाच्या आदेशाधीन राहतील, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. सोलापुरातील बहुचर्चित IT पार्कचा प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवला असून त्याला मंजुरी मिळताच IT पार्कचं काम सुरू होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल दिली. सुविधा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी सदोतीस ते अडतीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पन्नास एकर क्षेत्रावर होणाऱ्या प्रकल्पामध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस हजार IT कर्मचारी काम करू शकतील, असा अंदाज प्रशासनानं वर्तवला आहे. एकूणच या कामाला गती प्राप्त होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी अचानकपणे सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला भेट दिली. या भेटीदरम्यान शौचालय, पाणपोईसारख्या सर्वसामान्य प्रवासी नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधांकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याप्रकरणी सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक उत्तम जोंधळे यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. या ठिकाणची अस्वच्छता आणि दुर्गंधी याबद्दल त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा टक्का पन्नास टक्क्याच्या मर्यादेत असल्यानं सध्या सुरू असलेल्या आणि प्रस्तावित असलेल्या निवडणूक कार्यक्रमांमध्ये कोणताही बदल होणार नाही, असं स्पष्टीकरण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलं आहे. न्यायालयाचा निकाल आल्यानंतर ते काल पत्रकारांशी बोलत होते. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत निर्माण झालेला संभ्रम दूर झाला असून निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
मंगळवेढा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसंदर्भात सर्व कागदपत्र राज्य निवडणूक आयोगाला पाठवली असून आयोगाकडून येणाऱ्या आदेशानुसारच पुढील कार्यवाही केली जाईल. सर्वांनी या निर्णयाची वाट पाहावी असं जिल्हा नगरपालिका सहआयुक्त योगेश डोके यांनी सांगितलं. नगराध्यक्षपदाची निवडणूक स्थगित झाल्यानंतर प्रशासनानं शुक्रवारी तातडीनं राज्य निवडणूक आयोगाचं मार्गदर्शन मागवलं आहे. प्रलंबित न्यायालयीन अपिलामुळे या ठिकाणी पेच निर्माण झाला असून आयोगाच्या सूचनांची आवश्यकता असल्याचं प्रशासनानं म्हटलं आहे. जिल्ह्यातील अकरा नगरपालिकांची मतमोजणी येत्या बुधवारी होणार असून प्रत्येक नगरपालिकेसाठी स्वतंत्र मतमोजणी केंद्र निश्चित करण्यात आलं आहे. सर्व ठिकाणी शासकीय गोदामं, सभागृह आणि कार्यालयामध्ये मतमोजणी पार पडणार असून मतमोजणी केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कडक निर्बंध लागू केले आहेत. प्रशासनाने केलेल्या नियोजनानुसार बार्शीत उपळाई रोडवरील शासकीय गोदाम, पंढरपुरात शासकीय धान्य गोदाम, अक्कलकोट प्रियदर्शनी मंगल कार्यालय, अकलूज व्यायामशाळा क्रीडा संकुल, सांगोला अहिल्यादेवी होळकर सभागृह, करमाळा यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन, कुर्डुवाडी वखार महामंडळ गोदाम, मंगळवेढा शासकीय धान्य गोदाम, मोहोळ शासकीय धान्य गोदाम, दुधनी नगर परिषद सभागृह, मैंदर्गीत नगर परिषद कार्यालय अशी मतमोजणीची ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. राज्यातील जुन्या वाहनांना एचएसआरपी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून घेणं बंधनकारक असून शेवटची अंतिम मुदत आता तीस नोव्हेंबर देण्यात आली आहे. त्यानंतर मात्र थेट दंडात्मक कारवाईला सुरुवात होईल असा इशारा सोलापूर परिवहन कार्यालयानं दिला आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वी नोंद असलेले आठ लाख वाहनं आहेत. त्यापैकी दोन लाख नऊ हजार नऊशे वाहनधारकांनी हे नंबर प्लेट बसवले आहेत, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आसिफ मुलानी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार हे येत्या तीस नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त काल मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं सेवापूर्ती समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. राजेश कुमार यांनी सदोतीस वर्षापेक्षा अधिक सेवा करून राज्याला अग्रस्थानी ठेवण्याचं काम केलं आहे, अशा शब्दात मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. आता त्यांच्या जागी सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवे मुख्य सचिव अग्रवाल हे उद्या पदभार स्वीकारणार आहेत. आर्थिक निर्बंधामुळे अडचणीत सापडलेल्या समर्थ सहकारी बँकेच्या पाच लाखापर्यंतच्या ठेवी परत मिळण्यासाठी दाखल केलेल्या अर्जांची तपासणी एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे. त्यानंतर एक जानेवारीपासून ठेवीदारांच्या रकमा त्यांच्या अन्य बँकेच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. सध्या बँकेवर लादलेले आर्थिक निर्बंध हटवण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे प्रस्ताव पाठवला असून ते हटवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी काल दिली.
सोलापूर महापालिकेच्या पोर्टल तसंच माय सोलापूर ॲपवरील नागरी तक्रारींचा निपटारा वेळेत न केल्याबद्दल दहा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या सर्वांना मिळून एकतीसशे रुपयाचा दंड करण्यात आल्याची माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. महसूल प्रशासनातील बेचाळीस कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला असून नवीन वेतन श्रेणीनुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांस तीन ते चार हजार रुपयाची वेतनवाढ मिळणार आहे. या कर्मचाऱ्यांची यादी काल जिल्हा प्रशासनानं प्रसिद्ध केली. यात दहा, वीस आणि तीस वर्ष सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आता सकारात्मक बाबी समोर येत आहेत. निवडणुकानंतर लगेचच माळढोकच्या अस्तित्वाचं फेरसर्वेक्षण होणार आहे. यासाठी डेहराडूनच्या विशेष पथकाला पाचारण करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सध्या होटगी रोडवरील विमानतळावरून प्रवासी विमानसेवा सुरू आहे, मात्र नाईट लँडिंगची सुविधा नाही. त्यामुळे दीर्घकालीन सेवा देण्यात अडचणी येणार आहेत. त्या दृष्टीनं याचा विचार होत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलं. अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनं आज सकाळी दहा वाजता उजनी कार्यालयासमोर बेरिया समाज मंदिर इथं प्राथमिक आणि माध्यमिक शाळांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात शहर आणि जिल्ह्यातील उर्दू माध्यमांच्या शाळांचा समावेश राहणार आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर ई जा तांबोळी यांच्या हस्ते होणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात येत्या दोन डिसेंबर रोजी नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टीनं ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी राज्य सरकारनं सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. यासंबंधीचा आदेश राज्य सरकारनं काढला आहे. या दिवशी नगरपालिका क्षेत्रातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयं, बँका यांनाही सुट्टी लागू राहील असं या आदेशात म्हटलं आहे. मंगळवेढा पोलीस प्रशासनाच्या वतीनं कोरोना कालावधीत तसंच अन्य विविध गुन्ह्यात कारवाई झालेल्या चव्वेचाळीस मोटरसायकली या मूळ मालकांचा शोध घेऊन परत करण्यात आल्या आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. पोलिसांनी राबवलेल्या उपक्रमामुळे वाहनधारकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. रोटरी क्लब ऑफ सोलापूर, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय सोलापूर आणि लोकमान्य टिळक सर्वसाधारण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरात मोफत बालरुग्ण शस्त्रक्रिया शिबिराला कालपासून सुरुवात झाली. यात पहिल्या दिवशी शंभर बालरुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. यासाठी मुंबईची तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सोलापुरात दाखल झाली असून औषधोपचाराची जबाबदारी पी पी पटेल फाउंडेशननं उचलली आहे. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बत्तीस पूर्णांक एक दशांश तर किमान अठरा पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पन्नास टक्के आरक्षणाच्या आत घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला आदेश.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक अचानक बसस्थानकावर, अस्वच्छतेमुळे नाराजी, सोलापूरचे आगार व्यवस्थापक निलंबित. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा सोलापूर जिल्ह्यातील निवडणुकांवर कोणताही परिणाम नाही, जिल्हाधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. आणि उच्चस्तरीय समितीची मंजुरी मिळताच सोलापूरच्या I T पार्कचं काम सुरू होणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.